नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही सुरेश भट लिखित मित्रकोण आणि शत्रुकोण ही कविता आज आपण बघणार आहोत मित्रकोण आणि कोण गदी गणित साधे कळले नाही मित्र कोण शत्रु कोण गणित साधे कळले नाही नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही आले जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही आले जीवनी सुख जरी तरी कधीच मी हुरळलो नाही कधी न सोडली का सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही कधी न सोडली का सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण रुसून राहिले माझ्या अगदी पण मी कुणालाच कळलो नाही मी कुणालाच कळलो नाही धन्यवाद